नमस्कार मित्रांनो, John Cena, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहोत आता रत्नागिरीमध्ये खानवली गाव आणि खानवली गावामध्ये आपली येणार आहे पालखी. आणि आम्ही ऋषीदाच्या घरी आहेत आणि घरी ज्यांची आज पालखी करणार आहोत आम्ही. तर गाईज आपली सगळी मंडळी आली, तर त्यानंतर आपण त्यांची ओळख नंतर दाखवू. आज आपली पालखीचं स्वागत आणि आगमन होणार आहे. तर आता पालखी आपली आलेली आहे गाईज, तर 10 मिनिटानंतर आपल्या घरात येणार. आणि इकडे बघा तयारी आमची चालू आहे, मस्त की धोतर वगैरे नेसून रेडी झाला आणि आमची पालखी इथे बसणार. आणि आमच्या घरातले कुलदेवत आणि ही ऋषीची आई आणि बाबा. तर मित्रांनो आमचे ऋषी तयार होतात आणि झाल्यानंतर मंडळी पण येते आमची. तर मंडळी आल्यानंतर तुम्हाला दाखवू आणि इथून आमची पालखी एंट्री होणार गाईज. हीच ती पायरी आणि ही आमची रांगोळी या ताई दिदीने काढलेली आहे. तर thank you rangoli. असंच आता विश करणारच गाईज, त्याचा इलाज नाही, विश काढल्याशिवाय काय मजाच नसतं. आयुष्याला पण विश काढायचा दिवस आहेतच, सर्वांचे वेगळे दिवस आहेत. तर मित्रांनो आज पाहूया आपल्या या व्हिडिओमध्ये पालखी, खानवली गावाची पालखी गाईज. आणि सर्व मित्रमंडळी पण बसलेत आणि ते पासले पण झालेत लांब पाय करून आणि फुल जोरात तयारी चालू आहे एकदम मस्त. आणि पायाला काय होल काय गोल फोड आले तर काही बेकारच फोड आलेत, कारण की फोड आलेच पाहिजे, कारण की यांचा चढ उतार पण एवढा मोठा आहे ना, तर काही सांगू शकत नाही. तर काही कमलाकरता पोरे आहे कैवल्य, कैवल्याच्या काही सांगू शकत नाही गोष्टी. पुढची आपण प्रवास पाहूया पालखीला समोर जाऊनच.
फायनली मित्रांनो, आता बघू शकता त्याचं पूजन चालू आहे आणि आता काय आपली पालखी आतमध्ये येणार आहे घरामध्ये. तर आता एंट्री बघूया.
नवसाचं जेवण आहे म्हणजे का?
जेवण आहे, काहीच एंट्री झाली नाही, आता होते आणि तुम्हाला दाखवतो एक 10 मिनिटात आता एंट्री होते. आता पूजन चालू आहे, आता पूजन होऊ द्या. तुम्ही पाहू शकता आपली सगळी मंडळी सगळी तयारी जोरात आहेत आणि भाऊ आलेत आमचे दर्शनासाठी. भाऊ दर्शन घेऊन घ्या, एंट्रीचा दर्शन घ्या. आणि आमची सोनूताई पण आहे आणि सगळी गँग आहे. आता इथं एंट्री होणार आणि आमची पालखी आता बसणार आहे. आणि आमचे कुलदैवत इकडे आहे, तर कुलदैवताचं पण दर्शन घेऊ आपण. काही तुम्हाला पाहूया आता एंट्री
हा, मग ते नवसाचा आता मांडवणार आणि बाकी ह्यांच्या मग सकाळी उद्या.
म्हणजे आमचा उद्या.
उद्या.
होतोय ऋषीदाच्या हाती. तर पूर्ण सामग्री रेडी आहे, पूजन फक्त करत राहिले. आणि पालखी तुम्ही बघू शकता, पालखी एकदम सजवलेली आहे पैशाने आणि एकदम फुलाने. आणि आमची घरातली पूर्ण मंडळी आहे गाईस. आणि ही आमची भाची, ओ भाची, भाची आहे तो आमची, नाव सांग. नाही. <laughs> फायनली मित्रांनो, तुम्ही बघितलीच आपली पालखी घरात आलेली आहे आणि घरात येऊन आपली आता पूजन चालू आहे. पूजन आता होतोय आणि पूजन पूर्ण झालं तर थोड्या वेळ आपण आता नमन होईल चालू. नमन बघायचं मस्त आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. आता पोळीचं दर्शन.
या लेकराने सालाबादप्रमाणे खाना नारळावरती भरलेला आहे, हे मान्य करून घे.
मान्य करून घे.
त्याच्या मुलाबाळांना सर्व कुटुंबांना सुखी ठेव आणि त्या लेकरांच्या मनोकामना सगळ्या परिपूर्ण कर.
त्या कुटुंबियाला सर्व घे. नोकरी धंद्यामध्ये यश दे. सगळ्या कर्तव्याला सांभाळ
सांभाळ कधी
हा संपादनावरती नारळ मान्य करून घे. पुढचा नारळ जमा राणी शिवाजी
नारळ जमेल तर राणी शिवाजी संपदारी काढून टाक.
त्या लेकरांच्या मनोकामना आता बाई नवस सांग कशाबद्दल केलं?
त्यांच्या सांभाळ.
काय नाही, या मुलाबद्दल.
हा, नाव काय त्याचं?
अथर्व महाजन,
अथर्व
शिवराज महाजन.
शिवराज महाजन.
बाई बाई धन्य अथर्व शिवराज
आणि जागा देवी महाराज
माझ्या
महाजन
या लेकरांना तुमच्याकडे प्रार्थना केली होती की
केली होती पूर्ण खेळना
हा ते प्रार्थना केली होती, ते आता पूर्ण झालेले आहे आणि बोलल्याप्रमाणे त्या लोकांनी तो नवस
पूर्ण झालेली आहे आणि पूर्ण
तुमच्याकडं महादेवतेला म्हटलेला आहे आणि सगळ्या खेळाडूंना भोजन म्हटलेलं
दिलेला आहे, तो मान्य करून घे.
भोजन करेन म्हणून म्हटलंय.
आहे. अशी जी काय प्रार्थना केली होती ती प्रार्थना समेत करा आणि त्या लेकराच्या ज्या मनोकामना आहेत
त्या लेकराच्या ज्या ज्या कामना आहेत
सुखी द्या.
त्या सगळ्या परिपूर्ण करा.
त्या सगळ्या परिपूर्ण करा.
नोकरी धंद्यामध्ये यश द्या,
सांभाळ करा त्या लेकराला
यश सांभाळ करा,
सांभाळ करा आणि सुखी ठेवा.
सांभाळ.
करा. नवलादेवी माते
माते की
जय.
चला जेवण वाढा मोकळी.
हे काय ना पाहिजे.
फायनली मित्रांनो, आम्ही आता आमचे सर्व मित्र परिवार आम्ही आता दर्शन घेतो आई माऊलीचं. तर या तुम्ही देखील दर्शन घ्या सर्वांनी.
हा तिथं ठेव. आता काय काढू नको, ते राहू दे त्यांच्याकडे असेल ना.
आता आपला दादा बाबा बघू शकता, सर्व आपले मित्रमंडळी आपले दर्शन घेतात. विराज दादा पण स्वतः आलाय. फायनली मित्रांनो, आपला विराज दादा स्वतः दर्शन घेण्यास बोलतोय आता.
कैवल्य दर्शनास लाभ घेण्यास. तर मित्रांनो, पालखी आपली घरात बसलेली आहे. आई माऊली आपण घरात बसून घेतली आणि सर्व आपला कार्यक्रम सर्व संपन्न झाला आहे. तर आता आम्ही आता जेवणाची सोय केली आहे सर्व मंडळींसाठी. तर आपण आता जेवण वाढण्याचा प्रयत्न करतो आणि पूर्ण मंडळीला जेवण आम्ही पुरवणार आहोत. तर या जेवायला तुम्ही देखील जेवणाचा लाभ घ्या आणि जेवणाचा लाभ घ्यायला विसरू नका मित्रांनो. आपण आता जेवण करणार आहोत आणि सर्व बघा मंडळी मित्र गाववाले यांचे सर्व बसलेले आहेत जेवायला. तर आम्ही सर्वांसाठी आता भोजनाची सुरुवात करणार आहोत आणि आम्ही आपले मित्र परिवार, आमचे सर्व गँग, आमची सर्व जेवण वाढण्याचा प्रयत्न करतो. विराज दादा स्वतः उपस्थित आहे इथे. तर काही बघा सर्व सर्व मित्र आम्ही सर्व एकेकाने एकेकाच्या हातात आम्ही एकाने पुरी घेतली तर एकाने भाजी घेतली, असं करून सर्वांच्या हातात आम्ही जेवण वाढायला सर्वांना दिले आणि सर्व वाढायचा प्रयत्न.
जोरदार काम. मस्त आहे की मित्रमंडळ आमचे सर्व पब्लिक आणि जेवण झालेलं आहे. तर जेवण सर्व झालं आणि पूर्णपणे जेवण होऊन आता पूर्ण रेडी झाले. तर काही आमचा हा पूर्ण परिसर पाहू शकताय जेवणाचं आणि काम चालूच आहे. आणि इकडे पुन्हा एकदा भात घातलाय भाऊनी, भाऊंचा तर नादच नाही गाईस. फायनली मित्रांनो, आपला आवडतं गुलाबजाम खाऊया. कोण काय बोललं तर गुलाब मारेन टकलं. आई वाटत गाईस, विराज बघू शकतो माझ्याकडे बघतच आहे बरोबर. सातवा गुलाबजाम पण लपून खालाय, कोणाला माहितीच नाही गाईस. आणि बघू शकता तुम्ही चोर आला, चोर आला पुन्हा, हा पण चोर आहे बघा, हरामखोर, तोंड हलवी नाही खाताना. तर मित्रांनो, एक लास्टची पंगत
हे दुसरी भाजी आणा ना कुठे?
आणता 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 आणता.
मला पुऱ्या खायच्या आहेत पण. ए अरे भाजी आहे तुझ्याकडं?
काहीच फायनल आम्ही आता जेवायला बसलोय की आम्हाला जेवायला कोण दिलं नाही, पण ताई येते आमच्यासाठी खास आली द्यायला.
आणि हा पण विचारतोय.
आणि प्रसाद दादा स्वतः पण आलेला आहे काहीच, आणि आमच्यासाठी विराज दादा स्वतः परसतात आणि आमचे दादा सोबत बसलेले आहेत.
अरे नमस्कार जेवण करायला द्या द्या सर्व काही द्या.
काहीच जेवायला आमची दिदी पण आली लोणचं घेऊन, लोणचं लोणचं पापड शपथ. तर गाईज तू हाफ मारेन अशी
जॉन अर्धा देऊ का?
दोन एकाने का म्हणणार
अरे बाबा बाईला जाऊ तू.
अरे काय देशू.
हो ना, तो पण
जॉनी बाय लोणचा अर्धा दिलाय, लोणचं नाही सॉरी, गुलाबजामुन. बाबा शिस्तीन द्या, अर्धाला खायचा. मग आमची मंडळी सगळे जेवणाचे वाढतात.
सोन्या जेव हो पहिला.
तर काहीच मी जेवतो आता आणि आपली पत्रावळ भरून घेतो. बस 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 बाबा बस बस.
रसा कमी दे फक्त.
या दोघे जाम कष्ट करतात जाम.
हे बाबा पुढच्या वर्षी लग्न करायचं आहे जास्त वाढ.
तर फायनली मित्र आपली पत्रावळ पूर्ण ओके झालेली आहे. जेवणाची वेळ आलेली आहे. तर गाईज मी जेवून घेतो, बाकी जेवतील जेवतील, मी जेवतो. मला लागली भूक जाईच, बाकी मग बघू आपण. काय खरंच मस्त झालंय. काय माहित. धुवून नको ग्लास. विराट असं, विराट विराट असा आहे. जाऊ दे.